कार्यकर्त्यांनी रामा प्रभू रामाकडे या ठिकाणी प्रार्थना केली की राज्याचे लाडके मुख्यमंत्री सन्माननीय देवेंद्र भाऊ फडणवीस आहे त्यांना बुलंद आयुष्य लावतो त्यांच्या हातून देशाची राष्ट्राची राज्याची सेवा करू त्यांना बुलंद आयुष्य लावतो अशा प्रकारची प्रार्थना आपण सगळ्या कार्यकर्त्यांना प्रभू रामाकडे या ठिकाणी आज इंदापूर शहरामध्ये केली त्याचबरोबर महाराष्ट्र राज्याचे आणखी उपमुख्यमंत्री सन्माननीय अजित पवार साहेब यांचाही आज जन्मदिवस आहे त्यांच्या वाटतिवसाच्या निमित्तानेही मी आपल्या सगळ्यांच्या वतीनं आदरणीय अजितदा मनपूर्वक अशा या ठिकाणी शुभेच्छा देतो प्रभू रामाचं दर्शन घेतल्यानंतर तिथं श्रावणबाळ आश्रम या ठिकाणी आहे आणि त्या आश्रम शाळेमध्ये पहिली दुसरी पासून ते पाक ग्रॅज्युएशन पर्यंतचे विद्यार्थी त्या श्रावण आश्रम शाळेमध्ये या ठिकाणी शिक्षण घेत आहेत आणि ती श्रावणबाळ आश्रम अतिशय प्रतिकूल परिस्थितीमध्ये या ठिकाणी तिथले करडे महाराज म्हणून या ठिकाणी चालवत आहे आम्ही सगळ्या कार्यकर्त्यांना कार्यकर्त्यांनी त्यांना काल विचारलं होतं या आश्रम की या आश्रमशाळेसाठी आपल्याला तिथं काय अडचण आहे काय मदत करावी लागेल तिथं काय आपल्याला करता येईल त्यांनी आम्हाला सांगितलं की आम्हाला तुम्ही सामाजिक उपक्रम उपक्रम काय आश्रमशाळेमध्ये घ्या आणि आम्ही सगळ्यांनी सहकार्याने तिथं आज सकाळी शालेय वस्तूंचं वाटप हाऊ वाटप पेन वाटप असं साहित्यांचं वाटप त्यांना केलं आणि त्यांनाही सांगितलं पुढील काळात काही सहकार्य लागलं आश्रमशाळेसाठी तर बांध भारतीय जनता पार्टी आपला सगळा पक्ष त्या सराव आश्रमशाळेसाठी या ठिकाणी मदत करायला या ठिकाणी तयार आहे तिथं सगळ्या लहान मुलांबरोबर सगळ्यांबरोबर आम्ही केक कापला तो कार्यक्रम छोटा होता कार्यक्रम किती मोठा याला महत्व नसतं कार्यक्रमाला किती गर्दी याला महत्व नसतं पण जो सकाळचा कार्यक्रम अनाथ आश्रमामध्ये करत असताना जे मनाला भावना किंवा मनाला जी आनंद झाला तो कधी कोणत्या दुसऱ्या कार्यक्रमामधून आम्हाला कधी आनंद झाला नसता तो आम्हाला सगळ्या कार्यकर्त्यांना सकाळी आनंद झाला की सतरा अठरा ज्या चिमुकले आमच्या बहीण भावंड फडणवीस साहेबांचा जो केक कापत होत्या आणि त्यांच्या मनामध्ये जो आनंद वाटला जाणवला याच्यासारखं पुण्य कोणतंही नाही बांधवा हे सामाजिक उपक्रम देवेंद्र भवनच्या वाढदिवसानिमित्त आपण घेतला त्यानंतर आज आपण इथं रक्तदान शिबिर आयोजित केलं आपण पाहिला असेल रक्तदान करण्यासाठी सुद्धा इथं झुंबट लागलेली आहे अनेक नाव नोंदणी जवळपास साडेतीनशे चारशे कार्यकर्त्यांनी आतापर्यंत नाव नोंदणी केलेली आहे आणि हे शिबिर सायंकाळी पाच वाजेपर्यंत या ठिकाणी सुरू राहणार आहे आणि या रक्तदात्यांनाही आम्ही विनंती केली शेवटी महाराष्ट्रामध्ये रक्ताचा तुटवडा या ठिकाणी निर्माण झाला होता आणि ही तुट तुटवडा निर्माण झाल्यानंतर आपले प्रदेशाध्यक्ष रवींद्रदा चव्हाण साहेब यांना काही ब्लड बँकांनी विनंती केली की महाराष्ट्रामध्ये रक्तदान रक्त कमी आहे आणि तुम्ही काहीतरी फडणवीस साहेबांच्या वाढदिवसानिमित्त जर तो उपक्रम घेतला तर महाराष्ट्राला रक्त ज्यांना गरज आहे अनेकांचे प्राण वाचतील या हेतूनं रवींद्रदा साहेब यांनी या ठिकाणी आव्हान केलं महाराष्ट्रामध्ये आणि दीड लाख बॉटलचं आज आजचा एक दिवसाचा संकल्प या ठिकाणी प्रदेश पार्टीवरून प्रदेश कार्यालयावरून आपल्या सगळ्यांना या ठिकाणी संदेश दिला आणि त्याचा आपण कुठंतरी इंदापूर तालुक्यातून कुठं नाही कुठं फुल नाही पाल पाखळी म्हणून आपण या ठिकाणी त्यात सहभागी व्हावं या उद्देशानं आमचे मंडल अध्यक्ष जे आमचे चार आहेत तेजस भैया देवकाजी असतील रामजी आजबेसाहेब असतील राजकुमारजी चटारा असतील आणि त्याचबरोबर आमचे किरणजी गाणबोटे साहेब असतील आणि सरचिटणीस आकाशजी कांबळे असतील या सहकार्यांनी एक चांगला उपक्रम आज या रक्तदान शिबिराचा के आयोजित केला या रक्तदान शिबिरासाठी भरपूर तरुण सहकारी या ठिकाणी आलेले आहेत ते रक्तदान करणार आहेत जे रक्तदान करणार आहेत त्यांना मी मनपूर्वक कार्यकर्त्यांना या ठिकाणी शुभेच्छा देतो शेवटी रक्त हे कोणत्याही कारखान्यामध्ये तयार होत नाही मानवानेच मानवाला द्यावं लागतं आणि म्हणून हे रक्तदान शिबिर या ठिकाणी आयोजित केलेलं आहे आता सुद्धा स्वतः सांगितलं की मी सुद्धा रक्तदान या ठिकाणी स्वतः करणार आहे असे ज्यांची भावना आहे मनापासून स्वच्छेन हे रक्तदान या ठिकाणी करणार आहे आज सगळेच सगळे सहकारी या ठिकाणी बापू इथं आहेत माहुली काका मला वाटतं आज चांगला संकल्प आपल्या सगळ्या कार्यकर्त्यांनी या ठिकाणी केलेला आहे आणि खर तर हा कार्यक्रम झाल्यानंतर आपल्या इंदापूर शहरामध्ये मुखबदीर या ठिकाणी शाळा त्या ठिकाणी आहे तिथं सुद्धा हा कार्यक्रम झाल्यानंतर शालेय वाटप या ठिकाणी होणार आहे आणि ते वाटप झाल्यानंतर काही ठिकाणी वृक्ष लागवड सुद्धा इंदापूर तालुक्यामध्ये अनेक ठिकाणी या ठिकाणी होणार आहे म्हणून खूप उत्साहनं आनंदाने देवेंद्र भाऊंचा वाढदिवस आज साजरा होत आहे कणखर मुख्यमंत्री म्हणून त्यांच्याकडे पाहिलं जातं मी अनेक मुख्यमंत्री बघितले अनेक मंत्री बघितले अनेक मोठी मोठी माणसं बघितली परंतु त्यांनी धाडस मी आज देवेंद्र भाऊंकडे बघितलं बघा की त्यांनी दाखवलं की माझा वाढदिवस हा सामाजिक उपक्रमाने करा कुठेही होर्डिंग लावू नका कुठेही जाहिरात करू नका कुठेही न्यूज देऊ नका परंतु ह्याचा जो वाचणारा पैसा आहे तो सीएम फंडाला या ठिकाणी आपण द्यावा आणि जो सीएम फंडातून आपल्या महाराष्ट्रामध्ये ज्या ठिकाणी गरज आहे ज्या नागरिकांना दवाखान्यासाठी गरज आहे ज्या नागरिकांना शिक्षणासाठी गरज आहे ज्या भगिन्याला आडचणीसाठी गरज आहे तिथं सीएम फंड या ठिकाणी काम करेल ही ग्वावी या ठिकाणी मुख्यमंत्र्यांनी या ठिकाणी दिली आणि त्याच्या एक फलित म्हणून आपले भाजपचे माजी अध्यक्ष सन्मान्य नानासाहेब शेंडे यांनी सुद्धा मला वाटतं एक्कावन्न हजार रुपयाची मदत सीएम फंडासाठी या ठिकाणी त्यांनी दिलेली आहे मी त्यांचं सुद्धा आपल्या सगळ्यांच्या वतीनं मनपूर्वक असं आभार मानतो आणि आपण सुद्धा सगळ्यांनी तालुक्याच्या वतीनं जे काय प्रत्येकजण आपल्याला रक्कम देईल कोण पाच हजार देईल कोण दहा हजार देईल कोण पंधरा हजार देईल त्याच्या आपापल्या परीनं ही सगळ्यांचं आपण या ठिकाणी भारतीय जनता पार्टीच्या वतीनं संकलन करू आणि आपल्या भारतीय जनता पार्टी इंदापूर तालुका यांच्या वतीनं आपण सी एम पंडाखाड आपण सुद्धा एक चांगल्या पद्धतीनं चेक देऊया ती सुद्धा एक आठ दहा दिवसामध्ये आपण आपण तो ठिकाणी देऊया असा वाढदिवस दे होत वो असल्यामुळं आपल्या सगळ्यांना आनंद आहे आणि कणकर भूमिका घेऊन माझा वाढदिवस हा सामाजिक उपक्रम या हेतूने या ठिकाणी व्हावा म्हणून काही ठिकाणी त्यांनी पुढं काय होईल याचा विचार न करता त्यांनी या ठिकाणी निर्णय घेतला आणि आज महाराष्ट्रामध्ये खूप आनंदानं खूप उत्साहानं आदरणीय देवेंद्र भावनचा वाढदिवस या ठिकाणी होत असल्याचा था, सगळ्या मनोमनी सगळ्या कार्यकर्त्यांना या ठिकाणी आनंद आहे पत्रकार बांधव सुद्धा आज आवर्जून उपस्थित आहेत माझ्या पत्रकारांनी सुद्धा या कार्यक्रमाच्या निमित्तानं सगळ्यांनी सहकार्य केलं सगळ्यांनी आमच्याकडनं काही समजून घेतलं तुम्ही आम्हाला समजून घेतलं त्याबद्दल मी पत्रकार बांधवांचं मनापासून या ठिकाणी आभार व्यक्त करतो त्यांना धन्यवाद देतो शेवटी अनेक कार्यक्रम पुढे मागे या ठिकाणी होत असतात ऑगस्ट महिन्यामध्ये सुद्धा आपल्या इंदापूर तालुक्यामध्ये एक दहा पंधरा दिवसाच्या काळामध्ये किंवा वीस दिवसाच्या काळामध्ये शेतकरी मेळावा या ठिकाणी होणार आहे त्यावेळेस आपण या ठिकाणी कार्यक्रम राजकीय भूमिका म्हणा किंवा जाहिरात म्हणा किंवा बाकीचा सगळं जी काय असेल ते आपण एक दहा पंधरा दिवसांना चांगले कार्यक्रम करून या ठिकाणी करूया पत्रकार बांधव सुद्धा या कार्यक्रमासाठी आवर्जून उपस्थित राहिले त्याबद्दल मी पत्रकार बांधवांचं मनापासून या ठिकाणी आभार व्यक्त करतो धन्यवाद देतो आणि परत एकदा राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्रभाऊ फडणवीस साहेब त्याचबरोबर राज्याचे उपमुख्यमंत्री आदरणीय अजितदादा पवार साहेब या दोघांनाही जन्मदिवसाच्या निमित्तानं मनपूर्वक अशा शुभेच्छा देतो त्याचबरोबर आपल्या सगळ्यांचे सहकारी माझे सहकारी श्री बबनरावजी बायतोंडे साहेब पत्रकार या ठिकाणी आहेत आणि ते माझे मित्र आहेत आपल्या सगळ्यांचे मित्र आहेत त्यांचाही आज या ठिकाणी वाढदिवस आहे किती वाढदिवस आहे पवन भाऊ फोर्टी सिक्स वाटत नाही पण परंतु आज त्यांचा वा वाढदिवस बबनराव भाऊंचा या ठिकाणी आहे आपल्या सगळ्यांच्या वतीनं श्री पबनरावजी भायतोंडे साहेब यांना जन्मदिवसाच्या निमित्तानं आपल्या सगळ्यांच्या वतीनं मनपूर्वक अशा सुविधा देतो आणि हो oh, आणि चार दिवसापूर्वीच आपले केंद्रीय मंत्री आदरणीय मुरली अण्णा मोहोळ साहेब हे सुद्धा आपल्या इंदापूर तालुक्यामध्ये या ठिकाणी आले होते हे कार्यक्रम घेणारे आपले तरुण सहकारी विजय भाऊजी शिंदे त्याचबरोबर सुशील कुमारजी शिंदे साहेब या दोघा भावंडांनी आणि शिंदे परिवारांनी अतिशय स्तुत्य असा कार्यक्रम बाटणीमगाव मध्ये या ठिकाणी केला होता वृक्ष लागवड याचा आणि देवेंद्र भाऊ फडणवीस साहेब यांच्याच वाढदिवसानं तो सुद्धा कार्यक्रम या ठिकाणी केला होता तिथं मला वाटतं पाच एकर दोन एकर या ठिकाणी वृक्ष लागवड या ठिकाणी केलेली आहे आणि तिथं आम्हाला जेव्हा मुरली आण आम्ही सगळी कार्यकर्ते तिथं त्यांच्या बांधावर गेलो होतो तेव्हा अतिशय समाधान या ठिकाणी वाटलं विजुबा आपण व विजी विजय कुमार आ, बन, शिंदे यांनी सुशील कुमार शिंदे यांनी त्या ठिकाणी केंद्रीय मंत्री बांधावर आणून एक सामाजिक उपक्रमचा संदेश या ठिकाणी आपल्या शिंदे परिवारानं विजू भाऊंनी व या ठिकाणी दिलेला आहे तो सुद्धा खूप सुंदर कार्यक्रम मनाला समाधान वाटलं कार्यक्रम किती मोठा आहे हे महत्वाचं नाही मनाला समाधान देणारे कार्यक्रम त्या शिंदे परिवाराने या ठिकाणी घेतला त्यांचं सुद्धा मी दोघा भावांचं विजू भाऊंचं त्यांच्या परिवाराचं सुशील कुमार यांचं मनापासून या ठिकाणी आभार मानतो आणि परत एकदा पत्रकार बांधवांचं सगळी उपस्थित राहिल्याबद्दल आभार व्यक्त करून माझे दोन शब्द संपवतो जय हिंद जय महाराष्ट्र आज राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस साहेब यांच्या वाढदिवसानिमित्त आज पत्रकार परिषद झाली पत्रकार परिषदेसाठी सर्वच पत्रकार उपस्थित राहिले त्यांचे आभार व्यक्त करतो आणि पत्रकार संपल्याचं जाहीर करतो